ॲडव्होकेट महारुद्र गीते पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात वकिली करत असून आत्तापर्यंत त्यांनी अनेक विषयावर व्याख्याने दिली आहेत. त्यापैकी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे, अभियांत्रिकी आणि विधी महाविद्यालय, विविध सामाजिक संस्थेत सायबर लॉ, डिजिटल पुरावे, पोक्सो कायदा ह्या संदर्भात व्याख्याने दिली आहेत. गेले 14 वर्ष कॅम्प्युटर इंजिनियर म्हणून कॉर्पोरेट क्षेत्राचा त्यांना अनुभव आहे. तसेच पुणे विद्यापीठातून वकिलीचे शिक्षणसुद्धा घेतले आहे. महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनल आणि वसुंधरा फाउंडेशन यांच्या माध्यमातून आयोजित चर्चासत्रात त्यांनी सहभाग घेऊन पोक्सो कायद्याबाबत जनजागृतीपर मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनाचा नक्कीच फायदा लोकांना होईल. नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनल आणि वसुंधरा लाईफ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने बाल अधिकार आणि बाल संरक्षण या विषयावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आता ह्या चर्चासत्रामध्ये सहभागी आहेत ॲडव्होकेट महारुद्र गीते सर, जिल्हा व सत्र न्यायालय पुणे इथे ते प्रॅक्टिस करतात. आयोजित केले आहे, त्यामध्ये तुमचं सुरुवातीला महाराष्ट्र 24 तासकडून स्वागत.
महाराष्ट्र 24 तास आणि वसुंधरा लाईफ फाउंडेशन मला निमंत्रण दिल्याबद्दल त्यांचा आभारी आहे.
सर, माझा पहिला प्रश्न असा होता की बाल अधिकार हे नेमकं काय असतात?
जशी मानवाला अधिकार आहेत तसंच बालकांनाही अधिकार आहेत. मग प्रथमतः आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे, बालक म्हणजे कोण? आपल्याकडे जो ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट असं म्हटलं जातं, त्या ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टनुसार ज्या बालकाचे वयाची 18 वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत, म्हणजेच 17 वर्ष 365 दिवस पूर्ण न झालेली मूल असेल, त्या मुलगा असेल, मुलगी असेल, ट्रान्सजेंडर असेल, हे कोणीही असेल, यांना बालक असं संबोधलं जातं कायद्याच्या दृष्टिकोनात. जशी मानवाला अधिकार आहेत आपण, तशीच बालकांनाही अधिकार आहेत. परंतु बालकांना अधिकार म्हणजे नेमकं काय आहे? तर ही बालकांचे जे अधिकार आहेत, ही बाल अधिकार एक चळवळ सुरू झाली. त्या चळवळीमध्ये 1979 ते 1989 जवळपास 10 वर्ष ही बाल अधिकाराची चळवळ उभी राहिली आणि त्यातून संयुक्त राष्ट्रसंघाने या चळवळीला मान्यता दिली आणि बाल अधिकार काय असतात या संदर्भातली भूमिका घेतली ती 1989ला. म्हणून जे अधिकार दिले गेलेत हे बाल अधिकार म्हणून जाहीर केले गेले होते संयुक्त राष्ट्र.
आणि मानव अधिकार ह्यातला नेमका फरक काय असतो?
त्या दोन्ही गोष्टी जर बघितल्या गेल्या तर दोन्हींमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. मानव अधिकार आहेत, हे मानव अधिकाराबद्दलची जी भूमिका आहे ही सर्व माणसांसंदर्भात आहे आणि बालकांसंदर्भातली जर भूमिका बघितली गेली किंवा त्यांचे अधिकार बघितले गेले तर त्यांच्या अधिकारांबद्दल जो काही निर्णय घ्यायचा आहे किंवा त्या संदर्भात जी काही भूमिका घ्यायची आहे, निर्णय म्हणण्यापेक्षा भूमिका जी घ्यायची आहे ती भूमिका ही मोठ्यांनी म्हणजेच प्रौढांनी, म्हणजे ज्यांची 18 वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांनी घेणं गरजेची आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मानव अधिकार आणि बाल अधिकारामधला फरक आहे. म्हणजेच एका शब्दात सांगायचं झालं तर बाल अधिकारामध्ये ही मानवानी किंवा प्रौढांनी घ्यायची भूमिका आहे.
बालकांचं संरक्षण नेमकं म्हणजे काय?
बालकांचे संरक्षण म्हणजे जर एका शब्दात सांगायचं झालं, बालक ही जी व्याख्या आहे जी 18 वर्षच का 18 वर्षाच्या आतीलच का घेतली गेली आहे ते अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की आपला जो मेंदू असतो, मेंदूची सर्वसामान्य वाढ होण्यासाठी वयाची 18 वर्षे पूर्ण व्हावे असं मेडिकल सायन्स सांगतं. त्यानुसार 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीची त्याच्या मेंदूची पूर्णतः वाढ होते. म्हणून 18 वर्षाच्या आतील जेवढी काही असतील बालक, त्यांना मुलं असतील त्यांना बालक असं संबोधलं गेलं किंवा त्यांना त्यांची व्याख्या ही 18 वर्षाच्या आतील लोकांची व्याख्या ही बालक अशी केली गेली. मग ह्या मुलांना काही निर्णय घेताना कॉग्नेटिव्ह, सायकोमोटार अशा ज्या काही किंवा ॲनालिटिकल आपण असं म्हणतो, ह्याची काही निर्णय घ्यायची क्षमता डेव्हलप झालेली नसते आणि म्हणून ही निर्णय घेण्याची क्षमता वाढ झालेली नसते किंवा या सगळ्यांची त्या संदर्भातली भूमिका ती घेऊ शकत नाहीत. म्हणून त्याच्यासाठी काहीतरी संरक्षणात्मक उपाययोजना असतील. त्यांची निर्णय घेताना ती पालक घेतील, त्यांचे जी सांभाळ करणारे असतील ही लोक घेतील. म्हणून त्याला बाल संरक्षण, त्यांचं संरक्षण करण्यासाठी ते स्वतः करू शकत नाही म्हणून दुसऱ्या कोणीतरी प्रौढांनी त्याचं संरक्षण करणं गरजेचं आहे. म्हणून ही एक संकल्पना म्हणजे बाल संरक्षण. मग हे संरक्षण कशापासून असलं पाहिजे, कुणापासून असलं पाहिजे? मग ते शोषणापासून असलं पाहिजे, इजा होण्यापासून असलं पाहिजे, त्यांना दुर्लक्षित करण्यापासून असलं पाहिजे. म्हणून ह्याला काय म्हटलं तर हे बालकांचं संरक्षण, तर त्यात 4 भूमिका आहेत मोस्टली. आणि त्याला जर थोडक्यात लक्षात घ्यायचं म्हटलं तर इंग्लिशचे 4 लेटर जर बघितले, NEHA म्हणजे नेहा असं आपण त्याला म्हणतो. एन म्हणजे निग्लेक्ट, म्हणजे त्याला दुर्लक्षित केलं जाऊ नये. कशापासून दुर्लक्षित केलं नये? त्याचा सहभाग दुर्लक्षित केला जाऊ नये, त्याला एखादं म्हणणं मांडायचं असेल तर ते म्हणणं दुर्लक्षित करू नये, हा एक त्याचा संरक्षणाचा भाग आहे. ई म्हणजे एक्सप्लॉयटेशन, त्याचं कुठल्याही पद्धतीचं एक्सप्लॉयटेशन हे समाजातील घटकाकडनं होऊ नये. जसं दुर्लक्षित होऊ नये तसं एक्सप्लॉयटेशन होऊ नये. याच्यामध्ये त्याला कुठल्याही इजा होऊ नये. म्हणजे कुठेतरी तो आहे अवजड किंवा बालकांचं जे बालमजुरी आहे, बालमजुरीच्या विरोधात काय असेल, बालमजुरी करू नये, त्याच्यापासून संरक्षण असावं. म्हणून हे जे काही हार्मफुल गोष्टी ज्याच्याला इजा होऊ नये, म्हणजे हार्म होणाऱ्या अशा कुठल्याही वातावरणात किंवा अशा कुठल्याही आजूबाजूच्या वातावरणामध्ये त्याच्याला कुठलीही इजा होऊ नये याच्यापासूनचं संरक्षण म्हणजेच बालसंरक्षण आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अब्यूज, म्हणजे त्याचं शोषण होऊ नये. लैंगिक, शारीरिक, मानसिक अशा पद्धतीचं कुठलंही शोषण होऊ नये.
बालकांच्या हक्कासंदर्भात नेमके कुठले कायदे असतात?
बालकांचे हक्क जर बघितले गेले, बालकांच्या हक्कांसाठी सर्वात प्रथम बघितलं गेलं तर ही जी कायदे आहेत, ही कायदी एकदम सर्व कायदे आलेले नाहीत. ह्याचं टप्प्याटप्प्याने इव्होल्युशन झालं. बालकांच्या संरक्षणासंदर्भात असेल तो संरक्षण अशा बालविवाह विरोधी कायदा आहे, बालमजुरी विरोधी कायदा आहे, लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण हा कायदा आहे, बालन्याय अधिनियम आहे 2015, त्या पूर्वी त्याला 2000चा होता, 2015चा आहे. ही विविध कायदे त्या बालकांच्या संरक्षणासंदर्भात त्यांची बालकांचं संरक्षण व्हावं, बालकांचं लैंगिक अपराधांपासून संरक्षण व्हावं, बालकांच्या विविध यंत्रणा त्या कायद्यातून इव्हॉल्व्ह झाल्या, जसं की चाइल्ड वेलफेअर कमिटी, बाल कल्याण समिती असेल, बाल न्याय मंडळ असेल, ह्या प्रत्येक ज्या कायद्याचं जसं जसं इव्होल्युशन झालं, जसं जसं त्याची पुढे अपग्रेडेशन झालं, त्यातून ही कायदे आले, ह्या यंत्रणा आल्या आणि ह्या यंत्रणा सर्व मिळून बालकांच्या संरक्षणासाठी जिल्हा लेवल, तालुका लेवल, राज्याच्या लेवलला, राज्य लेवलला आणि एक राष्ट्रीय लेवलला ह्या यंत्रणा काम करतात. ह्या यंत्रणांच्या सहभागातून ह्या सगळ्या गोष्टींचं ॲनालिसिस केलं जातं प्रत्येक कायद्याचं. आणि मग ही सगळी कायदे आहेत, ही सगळे कायदे एकमेकाला पूरक अशी कायदे आहेत.
सर, बालकांचं जे लैंगिक शोषण होतं त्या लैंगिक शोषणाच्या विरोधात काही कायदे आहेत का, आणि असतील तर ते थोडक्यात सांगा.
बालकांच्या लैंगिक संरक्षणासंदर्भातला एक डेडिकेटेड आपल्याकडे कायदा आलेला आहे, तो 2012मध्ये. त्याचं नाव आहे लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012, म्हणजेच त्याला थोडक्यात पोक्सो ॲक्ट असं म्हटलं जातं. हा लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण होण्यासाठीचा एक कायदा 2012मध्ये आला. दिल्लीतलं निर्भया प्रकरण आल्यानंतर या कायद्याची अंमलबजावणी आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन फास्ट व्हावं, ह्या कायद्याची चळवळ फार जुनी होती. 2007मध्येच एक आपल्या भारत सरकारच्या महिला व बाल कल्याण विभागाकडनं एक सर्वे झाला होता आणि त्या सर्वेमध्ये असा एक कुठला तरी कायदा असावा जे बालकांच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण बालकांचं व्हावं म्हणून होता. तो कायदा 2012मध्ये पारित करण्यात आला होता.
सर, बालकांवर जे लैंगिक अत्याचार होतात त्याच्या म्हणजे बालकांच्या संरक्षणासाठी पोक्सो ॲक्ट हा निर्माण केला कायदा, तर त्या संदर्भात नेमकं त्याचं वैशिष्ट्य काय त्या कायद्याचं?
या कायद्याचं वैशिष्ट्य असं आहे, हा पहिला असा कायदा आहे, हा जेंडर न्यूट्रल आहे. जेंडर न्यूट्रल म्हणजे काय? याच्यामध्ये आरोपी पीडित कुठल्या लिंगाचा आहे ह्याचा भेदभाव केला गेलेला नाही आहे. मुलगा असेल, मुलगी असेल, ट्रान्सजेंडर असेल, जो कोणी असेल त्याच्या विरोधात, जो कोणी आरोपी असेल त्याच्या विरोधात हा कायद्यानुसार कारवाई केली जाईल. म्हणून हा जेंडर न्यूट्रल ह्याचं सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं या कायद्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा कायदा मध्ये त्या अपराधांच्या विशिष्ट याच्यानुसार त्यांचं वर्गीकरण केलं आहे गुन्ह्यांचं, ती गुन्हे कशी असतील. थोडक्यात सांगायचं झालं तर ह्याचं वैशिष्ट्य वर्गीकरण कसं केलं आहे, शरीराला स्पर्श करून केले गेलेले गुन्हे, स्पर्श न करता केले गेलेले गुन्हे, स्पर्श करताना होणाऱ्या गुन्ह्यांची शिक्षा वेगळी आहे, त्याची सेव्हेरिटी वेगळी आहे, स्पर्श न करता केलेले गुन्हे आहेत त्यांच्या संदर्भातली वेगळी शिक्षा आणि वेगळी, म्हणजे ह्या कायद्यामध्ये या गुन्ह्यांसंदर्भात त्याच्या सेव्हेरिटीनुसार याचं वर्गीकरण केलं गेलेलं आहे.
सर, हा पोक्सो ॲक्ट जो आहे त्या पोक्सो ॲक्टच्या संबंधित कुठल्या कुठल्या यंत्रणा आहेत ज्या कार्यरत आहेत?
या कायद्यासंदर्भात जर यंत्रणा पाहायला गेल्या तर प्रत्येक यंत्रणेला एक वेगळं नाव दिलं गेलेलं आहे. जसं चाइल्ड वेलफेअर कमिटी म्हणजे बालकल्याण समिती असं म्हटलं, ही जिल्हा लेवलला काम करणारी एक यंत्रणा आहे, ही स्वतंत्र यंत्रणा आहे बालकांच्या संदर्भात. ही यंत्रणा पीडित बालकांसंदर्भात किंवा बालकांसंदर्भातल्या कुठल्याही गोष्टींसंदर्भातली कॉग्निझन्स घेणारी, प्रथम त्याबद्दलची नोंद घेणारी, त्या संदर्भात बालकाच्या काळजी आणि संरक्षणाबद्दलची भूमिका घेणारी जिल्हा लेवलची एक नंबरची यंत्रणा आहे. ही यंत्रणा जशी वर्क करते तसेच जर एखादा गुन्हा घडला असेल लैंगिक अपराधाचा, त्या संदर्भातलं एक युनिट प्रत्येक पोलीस स्टेशनला असावं असं कायद्यात सांगितलं गेलं. जसं त्याला स्पेशल ज्युवेनाईल पोलीस युनिट असं म्हटलं जातं. हे स्पेशल ज्युवेनाईल पोलीस युनिटही पोलीस डिपार्टमेंटच्या यंत्रणेला अटॅच असतं, जे CWC म्हणजे बालकल्याण समिती आणि SJPU हे एकत्र काम करतात. याच्यात दोन्हीमध्ये कायद्यात अशी भूमिका सांगितली की एखादा गुन्हा घडला असेल, त्या गुन्ह्याच्या संदर्भात नोंद झाली असेल तर ती 24 तासाच्या आत चाइल्ड वेलफेअर म्हणजे बालकल्याण समितीला SJPU म्हणजे पोलीस यंत्रणेने कळवणं बंधनकारक आहे, हे कायद्यानुसार सांगितले. ह्या दोन महत्त्वाच्या यंत्रणा ह्या कायद्याच्या असतात. दुसरी गोष्ट एक या कायद्यासंदर्भात जी ऑलरेडी इस्टॅब्लिश असणारी आपल्याकडे राज्य लेवलला असणारी राज्य बाल हक्क संरक्षण आयोग आहे. हे ह्या सगळ्या यंत्रणांचं या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन आणि मॉनिटरिंग करण्याचं काम करतं राज्य लेवलला. राष्ट्रीय लेवलला NCPCR म्हणजेच राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग आहे, हे राष्ट्रीय लेवलला काम करतं आणि हे सगळे वर्क करतात राष्ट्रीय महिला बाल महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतात. ह्या यंत्रणा सर्वात स्वतंत्र यंत्रणा आहेत. ह्या यंत्रणा काम करत असताना आणि त्यामध्ये जर एखादं बालक किंवा या गुन्ह्यामध्ये एखादा आरोपी म्हणता येणार याच्यामध्ये असेल आणि तो जर 18 वर्षाच्या आत असेल तर त्याला विधी संघर्षग्रस्त बालक असं म्हटलं जातं. आणि हे विधी संघर्ष बालक या संदर्भात जर काही निर्णय घ्यायचे असतील तर ते बाल न्याय मंडळास या संदर्भातले सर्व निर्णय घेतात. ते नॉर्मल आपल्या कोर्टमध्ये त्या प्रोसिडिंग्स त्याच्या होत नाहीत. ते ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड म्हणजेच बाल न्याय मंडळ यांच्या अंतर्गत वर्क करतात. अशा ह्या साधारण 4-5 यंत्रणा आहेत ज्या ह्या कायद्यासंदर्भात मॉनिटरिंग असेल, इम्प्लिमेंटेशन असेल, ग्राउंड लेवल वर्क असेल हे करतात. आणि आणखी एक महत्त्वाची घटना आहे की याच्यात सांगितलेलं आहे की या क्षेत्रात काम करणाऱ्या काही NGOज आहेत, त्यांची एक भूमिका आहे. यात बऱ्याच NGOजला इन्व्हॉल्वमेंट आहे. ही स्पेशल स्टेक होल्डर्स म्हणून कन्सिडर केलं जातं. याच्यातनं सोशल वर्कर आहे, काउन्सिलर आहे, ह्या अनेक छोट्या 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 यंत्रणांनी म्हणून एक एक पण जिल्हा लेवलला बघितलं तर महत्त्वाची यंत्रणा म्हणजे बालकल्याण समिती आहे. पोलीस यंत्रणा लेवलला SJPO आहे, राज्य लेवलला बघितलं राज्य बाल हक्क आयोग आहे, राष्ट्रीय लेवलला बघितलं तर राष्ट्रीय बाल हक्क आयोग आहे. अशा या यंत्रणा या कायद्यासंदर्भात भूमिका घेऊ शकतात आणि भूमिका घेत असतात आणि त्यातून त्या कायद्याचं अंमलबजावणी वेळोवेळी वेळ यंत्रणावर त्याची मॉनिटरिंग होते, रुटीन ट्रेनिंग्स होतात. ह्या सगळ्या गोष्टी ह्या कायद्याला अनुसरून होत असतात.
सर, एखादी घटना घडली आणि ती जर पोक्सो ॲक्टमध्ये जर येणार असेल तर त्याची नेमकी तक्रार कुठे करायची किंवा काय असं आहे का नाही?
हां, लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण कायद्यामध्ये एखाद्याला या घटनेशी पीडित असेल किंवा या घटना घडली असेल तिची तक्रार करणं हे अनिवार्य सांगितलं गेलेलं कायद्यात. तक्रार करणं अनिवार्य म्हणजे काय नेमकं, की ती घटना त्या बालकाने फर्स्ट ज्याला डिस्क्लोज केली, पहिल्यांदा ज्याला सांगितली गेली, त्या व्यक्तीने त्या संदर्भातली पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणं अनिवार्य आहे. तसं जर केलं गेलं नाही तर ती व्यक्ती शिक्षेस या कायद्यानुसार पात्र आहे.
सर, काही वेळा असं होतं की मुलांवर अत्याचार होतात, पण भीतीपोटी किंवा समाज काय म्हणेल ह्या भीतीपोटी कुटुंबातील जेच काही सदस्य असतील ते हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात. मग अशा वेळी काय केलं पाहिजे?
फार छान प्रश्न विचारला आपण. अशा घटना वारंवार होत असतात. या अशा घटना होत असतात. ह्या घटना घडल्यानंतर मुलांवरती विपरीत परिणाम होतात. त्या 5, 10, 8, 10 वर्षानंतर त्या उघड येतात. आपण जर सत्यमेव जयते एक मध्यंतरी एक प्रोग्राम यायचा, त्या प्रोग्राममध्ये अशा बऱ्याच लैंगिक अपराधांच्या कुटुंबातील, जवळच्या नात्यातल्याच किंवा ओळखीच्या लोकांनी अत्याचार केला, लैंगिक अत्याचार केला, शोषण केलेल्या ज्या घटना होत्या, या संदर्भातच 2007 साली मुळात हा कायदा जन्माला आला अशा घटनांमुळेच. 2007मध्ये जो सर्वे झाला गेला त्या सर्वेमध्ये असं दिसून आलं की हे बालकांचं संरक्षण होतंय आणि शोषण होतंय अशी एक समाजात कल्पना होती. शोषण होतंय तर मुलींचंच होतंय असा संकल्प होता, परंतु मुलींचंच न होता मुलांचं सुद्धा शोषण होतंय, म्हणून त्या संदर्भातला हा जेंडर न्यूट्रल कायदा पुढे आला आणि त्या कायद्यातूनच या संकल्पनेची या कायद्यामध्ये इन्क्लुजन केलं गेलं आहे की जर कुणी या घटनेसंदर्भात ती घटना दाबण्याचा प्रयत्न केला, ती तक्रार दाखल न करण्याचा प्रयत्न केला तर ती सर्व लोक या कायद्यानुसार कलम 19 अंतर्गत ही गुन्हेगार असणार आहेत. ज्यांनी हे प्रकरण पुढे आणलं नाही, याची तक्रार दाखल केली नाही, तक्रार दाखल करण्यापासून मुलाला रोखलं गेलेलं आहे, बालकाला रोखलं गेलेलं आहे, ह्या सर्वांना कलम 19 अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाते ज्यांनी तक्रार दाखल केली नाही. फक्त यांनाच म्हणून नाही, समजा ती बालक काही इंजुरी झाली होऊन गेलं आणि तिथं ते लक्षात आलं गेलं की हे का झालेलं आहे, तर त्या डॉक्टरनी सुद्धा पोलिसला सांगणं आवश्यक आहे किंवा स्वतःहून सांगणं नाही, त्याला कॉल करून रिपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि जर नाही केलं तर ते सुद्धा या कायद्याअंतर्गत गुन्हेगार असतील, कारण फर्स्ट डिस्क्लोजर ज्यांच्याकडे करेल बालक त्या व्यक्तीनं पोलिसांमध्ये म्हणजे SJPUला कळवणं अनिवार्य आहे.
सर, आपली वसुंधरा लाईफ फाउंडेशन या संस्थेबद्दल नेमकी काय भूमिका आहे?
फार थोडक्या शब्दात मी सांगेल वसुंधरा लाईफ फाउंडेशनबद्दल. वसुंधरा लाईफ फाउंडेशन ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून पालघर जिल्ह्यामध्ये जो ट्रायबल बहुल म्हणजे आदिवासी बहुल जिल्हा, या जिल्ह्यामध्ये काम करते आणि या कायद्यालाच धरून नाही, पोक्सोलाच धरून नाही, तर इतर जी बालकांसंदर्भातली कायदे आहेत त्या सर्वच कायद्यांचं उल्लंघन देशामधील जेवढी काही ही ट्रायबल आहेत, आदिवासी बहुल जिल्हे आहेत, त्यात हा विषय आहे खूप गांभीर्याने. मग तो बालविवाहाचा असेल, बालमजुरीचा असेल, कुपोषणाचा असेल, लैंगिक अपराधापासून शोषणाचा असेल, मग तमिळनाडूतली 4 डिस्ट्रिक्ट असतील, महाराष्ट्रातली 6 डिस्ट्रिक्ट असतील, ओडिसातली 8 डिस्ट्रिक्ट असतील, अशा प्रत्येक राज्यातली काही डिस्ट्रिक्ट जिथं आदिवासी बहुल जिल्हे आहेत, याच्यामध्ये हा कॉमन प्रश्न आहे आणि कॉमन गोष्टी आहेत. या गोष्टीला घेऊन डेडिकेटेडली पालघर जिल्ह्यात काम करणारी ही एक यंत्रणा आहे आणि मी गेल्या 3-4 वर्षापासून या यंत्रणेबरोबर, या संस्थेबरोबर काम करतो. त्या संदर्भातच ही संस्था ज्या प्रेरणेने काम करते. ती प्रेरणा मिळण्यासाठी एक या संस्थेचं नाव मला प्रकर्षानं घ्यावं लागेल, ती म्हणजे मुंबईत स्थित असणारी विधायक भारती ही संस्था. विधायक भारतीचे संचालक संतोष शिंदे सर हे या क्षेत्रामध्ये गेली 35-40 वर्ष काम करतात, डेडिकेटेडली वर्क करतात आणि त्यांच्या माध्यमातून जे काही आज महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये या बालकांना बालाधिकारांसंदर्भातली जनजागृती आहे, त्यात त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. म्हणून विधायक भारतीपासून प्रेरणा घेऊन सुरू झालेली ही एक संस्था आहे. आणि आपण जर बघितलं गेलं असेल तर लॉकडाऊनमध्ये त्यांनी विधायक भारतीने एक पोस्टर सिरीज सुरू केली होती 1000 दिवसांची. त्या संदर्भात त्यांनी बरंचसं लिखाण केलेलं आहे, मटेरियल तयार केलेलं आहे बाल अधिकार, बाल संरक्षणासंदर्भातलं, बालविवाह विरोधी कायद्यासंदर्भातलं, बालमजुरी विरोधातलं, आणि ते सर्व महाराष्ट्रभर सर्वांना पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं गेलेलं आहे फ्री ऑफ कॉस्ट. त्याच संस्थेची प्रेरणा घेऊन वसुंधरा लाईफ फाउंडेशन ही संस्था काम करते. म्हणून मी त्या संस्थे संदर्भात ह्या गोष्टी सांगू शकलो किंवा त्या संस्थेवर जाणू शकलो. मी स्वतः या संस्थेबरोबर बऱ्याच सेमिनार्सला उपस्थित राहिलो, ह्यांनी केलेले प्रोग्राम्स अटेंड केले गेलेले आहेत. या सगळ्यांमध्ये ही संस्था काम करते आहे. या संस्थेनं मला आज इथं बोलवलं त्याबद्दल मी त्या संस्थेचा आणि महाराष्ट्र 24 तास चॅनलचा आहे आभारी आहे. आणि माझ्या या महाराष्ट्र 24 तास चॅनलला आणि वसुंधरा लाईफ फाउंडेशनच्या पुढील कार्यास माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बालकांचं संरक्षण आणि बालकांचे अधिकार ह्या चर्चासत्रामध्ये ॲडव्होकेट महारुद्र गीते सरांनी पोक्सो ॲक्टबद्दल आपल्याला माहिती दिली. पोक्सो ॲक्ट नेमका काय, तो कसा उपयोगात आणायचा आणि जर बालकांवर होणारे अत्याचार रोखायचे असतील आणि नवीन समाज घडवायचा असेल तर ह्या कायद्याबद्दल सर्वांनी जाणून घ्या आणि बालकांवर होणारे अत्याचार कसे रोखता येईल ह्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा.